कधीकाळी मुंबई ते नागपूर प्रवास करणं म्हणजे कंटाळवाणा प्रवास होता. मात्र राज्यात महायुतीचं सरकार येताच कंटाळवाणा वाटणारा मुंबई नागपूर प्रवास हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र समृद्धी महामार्गामुळं एकदम सुखकर झालाय. तब्बल सातशे एक किलोमीटर एवढं भलं मोठं अंतर असलेला महामार्ग अंतिम टप्प्यात असून तो वेळेत पूर्णत्वास येण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विशेष गती दिली आहे. हा महामार्ग राज्यासाठी विकासाचे नवी द्वारं खुली करणारा असून विकसनशील आणि कार्यसम्राट मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदेंचे कर्तृत्व सिद्ध करणारा आहे. भूसंपादन आणि पर्यावरण मंजुरी यासह विविध आव्हानांमधून मार्ग काढण्यात शिंदेंचा मोलाचा वाटा आहे. प्रवासासह विकासाला गती देणारा महामार्ग. समृद्धी महामार्गामुळे नागपूर ते मुंबई दरम्यानचा प्रवास सुमारे आठ तासांनी कमी होणार आहे. या महामार्गामुळे अनेक नव्या विकासांना चालना मिळण्याबरोबरच विकासाची नवनवीन द्वारं देखील यामुळे खुली होण्यास मदत झाली आहे. समृद्धी महामार्गाचा नागपूर ते शिर्डी जोडणारा पहिला पाचशे वीस किलोमीटरचा टप्पा अकरा डिसेंबर दोन हजार बावीस रोजी सर्वसामान्यांसाठी खुला करण्यात आलाय. तर अवघ्या देशाचं आराध्य दैवत असलेल्या शिर्डी ते इगतपुरी दरम्यान अतिरिक्त ऐंशी किलोमीटरचा दुसरा टप्पा मे दोन हजार तेवीस मध्ये खुला करण्यात आलाय. त्यामुळं प्रवाशांच्या मौल्यवान वेळ वाचण्याबरोबरच प्रवासही सुकर होण्यास मदत झाली असून इगतपुरी ते मुंबई या महामार्गाचे काम अंतिम टप्प्यात आहे. विशेष धोरणानं तयार करण्यात आलेला समृद्धी महामार्ग प्रामुख्याने दहा प्रमुख जिल्ह्यातून जात असून अप्रत्यक्षपणे चौदा जिल्ह्यांना जोडणार आहे, ज्यामुळं संपूर्ण महाराष्ट्रात आर्थिक कनेक्टिव्हिटी वाढण्यास फायदा होणार आहे. याची रचना मुंबईतील जवाहरलाल नेहरू बंदर आणि आगामी नवी मुंबई विमानतळासारख्या प्रमुख केंद्रांना जोडणारी असल्यानं हा एक आर्थिक कॉरिडॉर म्हणूनही उदयास येणार आहे. अभियांत्रिकीचा चमत्कार म्हणजे समृद्धी महामार्ग. मुंबई ते नागपूर असा विकसित करण्यात येणारा समृद्धी महामार्ग केवळ महामार्गच नसून अभियांत्रिकीचा चमत्कार असलेला महामार्ग आहे. या महामार्गावर एकूण सहा बोगदे बांधण्यात आले आहेत. यात कसारा घाटातील सात पॉईंट सात किलोमीटर लांबीच्या दुहेरी बोगद्याचाही समावेश आहे. हा बोगदा महाराष्ट्रातील सर्वात लांब महामार्गावरील बोगद्यांपैकी एक आहे. एवढंच नाही तर हा महामार्ग तीन वन्यजीव अभयारण्यासह पस्तीस इको सेन्सिटिव्ह झोन आणि तीनशे दहा मीटर पुलाद्वारे वर्धा नदीसह निसर्गरम्य परिसरातून जातो. शिक्षण, आरोग्य सुविधा असलेल्या अठरा टाउनशिप. या महामार्गाचा विकास पारंपरिक महामार्गाप्रमाणेच करण्यात येणार आहे. या प्रकल्पामध्ये महामार्गावर तीस ते चाळीस किलोमीटर अंतराने शैक्षणिक, आरोग्यसेवा आणि मनोरंजन सुविधा असलेल्या अठरा टाउनशिपचा समावेश असून यामुळे ग्रामीण शहरी असमानता कमी होण्यास मदत झाली आहे. अतिरिक्त मार्गांनी समृद्धीला येणार वेग. समृद्धी महामार्गाशी जोडण्यासाठी आता अतिरिक्त मार्ग देखील तयार केले जात असून यामध्ये प्रामुख्याने त्रेपन्न किलोमीटरचा पुणे शिरूर रोड आणि एकशे ऐंशी किलोमीटरचा जालना नांदेड द्रुतगती मार्ग प्रमुख जिल्ह्यांशी कनेक्टिव्हिटी वाढवणार आहे.
जालना नांदेड मार्गाने भविष्यातील हायस्पीड रेल्वे कॉरिडॉरसह मुंबई आणि जे एन पी टीला थेट जोडले जाणार असून या संपूर्ण प्रकल्पासाठी एकूण नऊ हजार पाचशे पासष्ट कोटी रुपयांचा खर्च अपेक्षित आहे. एकूणच काय तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली समृद्धी महामार्गाच्या कामाला गती मिळाली. विस्तृत पायाभूत सुविधांमुळे हा महामार्ग आर्थिकदृष्ट्या सशक्त महाराष्ट्राचे स्वप्न पूर्ण करणारा ठरणार आहे. तर मंडळी, समृद्धी महामार्गाच्या कामाबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी letsupp marathi follow करा.